satyanarayankatha adhyay 1. करुणामय नारदमुनी व भगवान विष्णूंचा संवाद. नैमिषारण्यात अनेक ऋषी एकत्र बसले होते. त्यावेळी शौनक ऋषींनी सूत महामुनींना एक महत्त्वाचा प्रश्न विचारला. मुनिवरा, कलियुगात माणसाला सर्व इच्छांची पूर्ती कोणत्या व्रताने होते? सूतजी म्हणाले, या प्रश्नाचं उत्तर नारद मुनींनी श्री भगवान विष्णूंना विचारलं होतं. त्यावेळी त्यांनी नारदांना जे सांगितलं तेच मी आज तुम्हाला सांगतो. महायोगी नारद मुनी एकदा पृथ्वीवर भ्रमंती करत होते. त्यांनी पाहिलं की मनुष्य लोक अनेक प्रकारच्या दुःखात अडकलेले आहेत. कोणी दरिद्री आहे, कोणी रोगग्रस्त आहे, कोणी शोकमग्न आहे, तर कोणी पापाच्या ओझ्याखाली दबलेला आहे. हे सर्व पाहून नारद मुनींच्या हृदयात करुणा उत्पन्न झाली. त्यांनी ठरवलं, या दुःखी लोकांच्या मुक्तीसाठी उपाय शोधायला हवा. त्यानंतर नारद मुनी वैकुंठ धामात गेले. तेथे भगवान श्री विष्णूंचं रूप म्हणजे चार भुजांनी युक्त शंख, चक्र, गदा व कमळ धारण केलेले, पायापर्यंत वनमाळा धारण केलेले, तेजस्वी, शांत व साक्षात प्रकाश स्वरूप असलेले सत्यनारायण भगवान विराजमान होते. नारद मुनी म्हणाले, हे प्रभो, मृत्यूलोकातील जीव आपल्या पूर्वजन्मीच्या पापांमुळे दुःख भोगत आहेत, यावर उपाय सांगावा. सत्यनारायण भगवान म्हणाले, आजवर स्वर्गात, पृथ्वीवर किंवा पाताळात कुणालाही अज्ञात असलेलं एक पुण्यकारक व्रत मी तुला सांगतो. हे व्रत केल्याने त्यांचे सर्व पाप, दुःख नाहीसे होतात व त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. हे ऐकून नारद मुनी अत्यंत आनंदित झाले व पृथ्वीवर येऊन त्यांनी अनेक ठिकाणी फिरून लोकांना सत्यनारायण व्रत आणि त्यांच्या पूजेचं महत्त्व सांगितलं. या कथेतून आपणाला शिकवण मिळते की नारद मुनींसारखी दुसऱ्यांच्या कल्याणाची भावना हीच खरी भक्ती आणि देव स्वतः योग्य मार्ग, योग्य दिशा दाखवतो, पण त्या मार्गावर चालायचं की नाही हे आपल्यालाच ठरवावं लागतं.